नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
परीक्षेत यश मिळण्यासाठी कोणता कराल उपाय? मित्रमैत्रिणींनो, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला परीक्षेमध्ये यश प्राप्ती मिळणार आहे. सध्या 10वी 12वीच्या परीक्षा जवळ आल्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी खास हा उपाय मी देत आहे. आपण तो नक्की करावा आणि आपले अनुभव आम्हाला शेअर करावेत. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी आपण पाणी भरलेल्या तांब्याच्या ताटलीमध्ये किंवा तामणामध्ये एक दिवा लावून दत्तात्रेयांना तो अर्पण करायचा आहे. हा दिवा अर्पण करण्याच्या वेळी आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र 108 वेळा जपायचा आहे आणि दत्तात्रेयांना आपली व्यथा सांगायची आहे. भगवान दत्तात्रेय नक्की आपल्या प्रयत्नांना यश प्राप्ती करून देतील, यात शंकाच नाही. अनुभव नक्की घ्यावा. धन्यवाद. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला माहीत आहे का, सध्या क्रोधी संवत्सर चालू आहे, जे गुढीपाडवा 2025 पर्यंत असणार आहे. मित्रमैत्रिणींनो, आणि सध्या मंगळही नीच अवस्थेत गोचर करीत आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ बिघडला आहे, मंगळ लग्नस्वामी राशीस्वामी आहे आणि पापग्रहांच्या युतीत पापग्रह दृष्टीत बिघडला आहे, अशा लोकांनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवण्यासाठी, वादविवाद टाळण्यासाठी दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी हा एक छोटा उपाय करून नक्की पहा, ज्यामुळे क्रोधावर नियंत्रण येईलच आणि वादविवादही टाळले जातील, लोक आपल्याशी चांगले वागतील. तेव्हा हा उपाय करायला विसरू नका. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला भगवान दत्तात्रेयांना काळ्या मिरीचे 6 दाणे अर्पित करून ते पाण्यात प्रवाहित करायचे आहे. या एका छोट्याशा उपायाने पण या गोष्टी घडून येतील आणि आपल्याला शुभफलित प्राप्त होईल. तर करणार ना दत्त जयंतीला हा छोटासा उपाय? उपाय छोटा असला तरी फारच प्रभावी आहे. याचे अनुभव आपल्याला नक्की कळतीलच. धन्यवाद. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला माहीत आहे का, सध्या क्रोधी संवत्सर चालू आहे, जे 2025 गुढीपाडव्यापर्यंत असणार आहे. आणि सध्या आपण पाहिल्यास मंगळही नीच अवस्थेत आहे, गुरुही वक्री आहे. ज्यांच्या कुंडलीत मंगळ बिघडला आहे आणि ज्यांच्या कुंडलीत दुर्घटना, अपघात योग आहेत, त्यांनी विशेषतः काळजी घ्यावी.
त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे, तेव्हा या व्हिडिओचा अवश्य लाभ घ्यावा. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी फक्त एका उपायाने आपण हे अरिष्ट टाळू शकता आणि ज्यांना माहीत नाही त्यांनीही हा उपाय करण्यास हरकत नाही. मित्रमैत्रिणींनो, सध्या आपण पाहिले असेल दुर्घटना होण्याचे प्रमाण फारच वाढले आहे. याला कारण हे क्रोधी संवत्सर, ज्याचा स्वामी मंगळ हा ग्रह आहे आणि तो सध्या नीच अवस्थेत गोचर करत आहे. मित्रमैत्रिणींनो, आपण अपघातापासून बचावासाठी दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. काळ्या कपड्यात वाळलेला एक नारळ घेऊन आपण दत्तात्रेयांना तो दत्त जयंतीच्या दिवशी अर्पण करायचा आहे आणि या नारळाला आपण dattatreya mantraने, दत्तात्रेय बीज मंत्राने सिद्ध करायचे आहे आणि एक अगरबत्ती अवश्य दाखवावी. तर करणार ना हा उपाय? आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. शत्रूंपासून सुटका हवी आहे, दत्त जयंतीच्या दिवशी करा हा उपाय. मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच लोकांना विरोधक त्रास देतात, शत्रूंपासून भय वाटते. अशा वेळी आपण दत्त जयंतीच्या दिवशी फक्त एका छोट्या उपायाने शत्रूंपासून सुटका करून घेऊ शकता. तर कोणता आहे तो उपाय जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, दत्त जयंतीच्या दिवशी विड्याच्या 11 पानांवर 5-5 लवंग ठेवून आपण भगवान दत्तात्रेयांना हे अर्पण करायचे आहे. अर्पण करताना आपण दत्तात्रेयांचा बीजमंत्र जपायचा आहे. हा बीजमंत्र 108 वेळा कमीत कमी जपावा. हा उपाय आपण नक्की करावा आणि आपले अनुभव आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद. काय आपले सारखे सारखे नुकसान होत आहे, बिझनेसमध्ये यश येत नाही, आर्थिक समस्या सारखी उद्भवत आहे. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी करा हा फक्त छोटासा उपाय, ज्याने आपले आयुष्य बदलून जाईल, भाग्य उजळेल आणि नुकसान नक्की टळेल. तर करणार ना हा उपाय? मित्रमैत्रिणींनो, दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी फक्त एका छोट्याशा उपायाने आपण नुकसान टाळू शकता आणि हे शक्य आहे. ज्यांना सारख्या सारख्या आर्थिक समस्या येतात, ज्यांचे पैसे टिकत नाही, त्यांनी दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांना विड्याच्या पानांची माळ अर्पण करायची आहे आणि ही माळ अर्पण करताना आपले दुःख समस्या बोलायची आहे. मित्रमैत्रिणींनो, ही विड्याची पानं आपण कमीत कमी 7 किंवा 11 घेऊन त्याची माळ बनवून अर्पण करायची आहे. हा उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने नक्की करा. भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद आपल्याला नक्की लाभेल आणि आपल्याला याचे शुभफलित प्राप्त होतील. तेव्हा करणार ना हा उपाय? आम्हाला कमेंटद्वारे कळवायला नक्की विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.